हा गटर वर्षानुवर्ष ओव्हरफ्लो आहे आणि तिथल्या स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे की आम्ही महानगरपालिकेला वेळोवेळी कंप्लेंट करून सुद्धा अधिकाऱ्यांना फोन केला असता अधिकारी येऊन थातूर मातूर साफसफाई करून जातात आणि पुन्हा जैसे थे. लहान मुलांना इन्फेक्शन होतो, मलेरिया, डेंग्यू यासारख्या आजारांनाही सामोरं जावं लागतं आणि नागरिकांना पण याचा मोठा त्रास होतो. याच घाणेरड्या पाण्यातून लहान मुले शाळेत किंवा घरामध्ये ये जा करत असतात आणि या गटरमुळे परिसरात दुर्गंधी पसरलेली आहे आणि नागरिकांना डेंग्यू, मलेरिया अशा मोठ्या आजारांना सामोरं जावं लागेल हे टाळता येणार नाही. Bureau report, Navi Mumbai. पूर्ण बाथरूमचं पाणी आहे, तर तुम्ही किती वर्षापासून राहता आणि हा त्रास किती दिवसापासून आहे तुम्हाला?
आम्ही आता 2-3 वर्ष झालं आम्हाला इतका त्रास आहे ह्या घाणीचा. हाय ती पाणी उडून टाकता, पण पाणी येळभर तरफडावं लागतंय आम्हाला.
याची कंप्लेंट केली होती का तुम्ही कुठल्या अधिकाऱ्याकडे?
नाही केली, ते बिचारा काळजी करतो.
पण हा त्रास तुम्हाला खूप दिवसापासून आहे ना?
हा, 3 वर्ष झाले बंद, 3 वर्ष झाले.
बरं बरं.
हा.
मॅडम, हा त्रास किती दिवसापासून आहे? आज बाथरूमचं पाणी किती दिवसापासून?
3 वर्ष झालं त्रास आहे आम्हाला हा.
जोरात बोला जरा. हां हां.
आमची लहान मुलं आहेत, ते शाळेत जातात, मेन वाट आहे शाळेत जायची. मुलांना किती त्रास होतो या. असं सारखं होतं, हप्त्याला असं होतं या. साफ करून गेले की परत आणि परत असं होतं या.
आता हे सकाळचे 9-10 वाजले, पण सकाळची परिस्थिती काय असते इथली?
खूप पाणी येतं सकाळचं पाणी आलं की घाण वगैरे सगळी बाहेर येते, त्यातनंच मुलं जातात.
पण तुम्ही कुठं कंप्लेंट करायचा प्रयत्न केला नाही का?
सांगितले भरपूर जणांना, मग येतात, साफ करून जातात, परत काहीच हे करत नाही, परत असं होतं यांनी.
पण आता असाच त्रास जर चालू झाला तर तुमच्या आरोग्याशी काय काय तुम्हाला?
मग मुलं आमची आजारी पडतात ना, असा प्रॉब्लेम होतो मग.
ओके, तर काय सांगा शासन प्रशासनाला तुम्ही, आता असा त्रास होतोय तुम्हाला तर?
काय नाही, असा आम्हाला त्रास नाही झाला. आमची लहान लहान मुलं आहेत, ते शाळेत जातात, मेन वाट आहे, असं होऊ नये, काहीतरी करा तुम्ही.
बरं मॅडम, किती दिवसापासून त्रास आहे हा?
हा 2-3 वर्ष झाले होतोय. इथंच नाही, सगळीकडे ह्या पण साईडला होतोय.
म्हणजे या पूर्ण प्रवाह
हो, पूर्ण चेंबर साईडला होतं, आमच्या समोर पण होतोय.
तिकडं पण आहे,
आम्हाला तर उतरायला पण येत नाही आणि शिडीवरून लहान लहान मुलं पण त्याच्यातूनच पाय देऊन जातात शाळेत आणि जेवणात त्याच्यात म्हणजे लयच हे होतंय.
म्हणजे बीमार पडणे 100% चान्सेस आहेत.
हो,
तर मग शासन प्रशासनाला काय सांगाल, महानगरपालिका अधिकाऱ्यांना काय मेसेज द्याल?
त्यांनी येऊन इथं हे केलं पाहिजे.
साफसफाई घ्या.
हो, साफसफाई करते तर पण ते परत तसंच होतंय. हो, आणि पिण्याचे पण पाईप त्याच्यातूनच येतं, चेंबरच्या याच्यातून पाणी पण आम्हाला खराब येत होतं मध्ये.
जो किती दिवसापासून त्रास आहे?
3 वर्ष झाले ही घाण आहे, कुणीच लक्ष देत नाही. महानगरपालिकेला फोन केला, ते येतात तेवढ्या पुरतं तेवढं साफ करतात जातात. त्याच्यामुळं आम्हाला सकाळचं तर असं बाहेर तोंड काढायला येत नाही, एवढं घाण वास बी येतोय, पाणी बी एवढं वाहतंय. आणि सकाळ संध्याकाळ दोन्ही टाइम आहे, एक टाइम नाही असं नाही. किती दिवस झाला आम्ही घाण सहन करतो. आमचे लहान लहान मुलं आहेत, आजारी पडतात, पाण्याचे पैप त्याच्यातून आहेत, आम्ही काय करायचं? मग तेच ना, ते महानगरपालिकेला कंप्लेंट केली, ते लोक येतात तेवढं पुरतं तेवढं साफ करतात. 2 दिवस नळाला पाणी चांगलं येतं, परत तिसऱ्या दिवशी अजून घाण पाणी येतंय नळाला. संडासचं पाण्याचा वास येतोय पाण्यामध्ये. काय करायचं आम्ही? आमचे लहान लहान मुलं वगैरे, आम्ही सारखं आजारी असतो, आम्हाला बाहेर निघायला येत नाही घराच्या बाहेर.
कुणीच लक्ष देत नाहीत. कुणापाशी जायचं, कुणापाशी आम्ही कंप्लेंट करायची?
आता मॅडम, तुमच्या कडेवर छोटं बाळ आहे आणि एवढी इथे घाण पसरलेली आहे, तर काय सांगाल?
2-3 वर्ष झालं ह्याचा खूपच त्रास होतोय, तरी प्रशासन काही एवढं लक्ष देत नाहीये. येतात, थोडंफार करतात, परत जातात. परत ती मला त्रास वाटतं, तो मोठा चेंबर काढावा आणि त्यातून ती पाईप सोडावी. सारखं सारखं ते घाण पाणी, पिण्याचं पाणी पण त्यातूनच आहे. ते कसं आहे, व्यवस्थित वाटतंय का? तुम्हीच सांगा आता आम्हाला.
साहेब, काय सांगाल, किती दिवसापासून त्रास आहे हा?
मी तर खरं म्हणजे पहिलं मी रामदास सोनवणे, पावणेगावकर. मला गर्व आहे, नवी मुंबईकर मी आहे. परंतु माझी नवी मुंबई भारतात, देशात नंबर 1. ती कशासाठी? जिचं स्वतःचं धरण, जी महानगरपालिका भारतात देशात 1 नंबर, तिचं स्वतःचं पाणी पिण्याचं धरण आहे. आणि दुसरी गोष्ट, स्वच्छता अभियानमध्ये ही महानगरपालिका देशात नेहमी तिसऱ्या क्रमांकावर येते. खरोखरच मान उंचवते, अभिमान वाटतो. मी नवी मुंबईकर आणि माझं गाव पावणेगाव. परंतु एक पुन्हा शरमेने मान खाली जाते, कारण तुम्ही समोर हे बघू शकता, हे ड्रेनेज लाईन, ही ड्रेनेज लाईन ॲक्च्युली ओव्हरफ्लो आम्ही दिवसेंदिवस कंप्लेंट करतो महानगरपालिकेला, परंतु अधिकारी थातुरमुतुर करतात आणि पुन्हा जैसे थे. लहान मुलांना किती त्रास होतो, इन्फेक्शन होतं आणि ही गावातील लोक असे जीव मुठीत घेऊन वागतात. महिलांना त्रास होतो, शाळेच्या मुलांना ह्या पाण्यातूनच जातात. तुम्ही बघू शकता, पाणी ॲक्च्युली उघडा, ड्रेनेज लाईन ही सगळी उघडी आहे. इकडे सुद्धा बघा, इकडे सुद्धा दाखवा तुम्ही इकडे. हे बघा, रस्ता ॲक्च्युली 2 फुटाचा, त्यामध्ये ड्रेनेज लाईन आहे. पब्लिकना चालायचं कसं? लहान मुलं शाळेत हे घाणेरडे पाय घेऊन शाळेत जातात. ॲक्च्युली नवी मुंबई ही जगात, आम्ही बोलतो जगात यायला पाहिजे नंबर 1, परंतु अशा अवस्थेमुळे आमची मान ॲक्च्युली शरमेने खाली जाते. आणि म्हणून मी सर्व अधिकाऱ्यांना ही विनंती करेल, लोकप्रतिनिधी असेल, महानगरपालिका असेल, यांना मी दोन हात जोडून विनंती करतो, या माझ्या पावणे गावाला तुम्ही सगळ्या सुविधा चांगल्या द्या आणि आमचं आरोग्य चांगलं सुखमय करा.